माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी बहिणींसाठी महत्त्वाची सूचना रुपये तीन हजारचा हप्ता एकत्र जमा होण्याबद्दल शासनाकडून कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य योजनेचा लाभ नियमित आणि अखंडितपणे सुरू ठेवण्यासाठी सरकारने ई के वाय सी प्रक्रिया अनिवार्य केली आहे ज्या महिलांनी अद्याप ई के वाय सी केलेली नाही त्यांना यापुढे योजनेचा लाभ मिळणार नाही सरकारने लाभार्थी महिलांना ई के, के वाय सी पूर्ण करण्यासाठी दोन महिन्यांची मुदत दिली आहे लाभार्थी महिलांनी अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन पद्धतीने लवकरात लवकर आपले ई के वाय सी पूर्ण करावे योजनेचा लाभ खंडित होऊ नये यासाठी ही प्रक्रिया त्वरित पूर्ण करणे आवश्यक आहे सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे हप्ते एकत्र मिळाल्यास दिवाळीसाठी महिलांना मोठी आर्थिक मदत मिळू शकते अशीच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद